तर rahul गांधींची 1800 कोटींच्या जमीन घोटाळ्यावरती टीका. मतचोरी करणाऱ्या सरकारकडनं जमीन चोरी असा आरोप rahul गांधींनी केलाय. 1800 कोटींची जमीन मंत्र्यांच्या मुलांना खरेदी केल्याचा आरोप हा rahul gandhi यांच्याकडनं करण्यात आला. जमीन खरेदीवरनं rahul gandhi यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. rahul gandhi यांनी आपल्या एक्सपोजमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये दलितांसाठी राखीव असलेली 1800 कोटी रुपयांची सरकारी जमीन एका मंत्र्याच्या मुलाच्या कंपनीला फक्त 300 कोटी रुपयांना विकण्यात आली. त्यासोबतच स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करण्यात आली, म्हणजे लूट आणि कायदेशीर मंजुरीचा शिक्का. मतांच्या चोरीतून स्थापन झालेल्या सरकारची ही जमीन चोरी आहे. त्यांना माहित आहे की त्यांनी कितीही लुटलं तरी ते मतं चोरून पुन्हा सत्तेत येतील. त्यांना लोकशाहीची, जनतेची किंवा दलितांच्या हक्कांची पर्वा नाही. मोदीजी, तुमचं मौन बरंच काही सांगतंय. तुम्ही गप्प आहात कारण तुमचे सरकार दलित आणि वंचितांचे हक्क हिसकावून घेणाऱ्या त्याच लुटारूंवरती अवलंबून आहे.